नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपल्या सर्वांकडे एक लिंक पोहोचलेली आहे. SCERT मार्फत आपण करत असलेले अध्ययन अध्यापन प्रक्रियेची माहिती भरण्यासाठी एक पोर्टल तयार करण्यात आलेले आहे आणि त्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन कसे करावे आणि त्या पोर्टलवर आपली माहिती, अध्ययन अध्ययन प्रक्रियेची माहिती कशी भरावी याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. सर्वात पहिले आपण आपल्या मोबाईलमध्ये असलेले कोणते एक ब्राउझर ओपन करा, जसे की गुगल क्रोम. पहा, गुगल क्रोम ब्राउझर दिसत आहे. गुगल क्रोम ओपन करा. यामध्ये आपल्याला टाईप करायचं आहे covid19.scertmaha.ac.in. पुन्हा एका आपल्याला गुगल क्रोम किंवा कोणते एक ब्राउझर ओपन करून त्यामध्ये आपल्याला टाईप करायचं आहे covid19.scertmaha.ac.in आणि सर्च करायचं आहे. पहा, आपण covid19.scertmaha.ac.in search केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे एक पेज ओपन झालेलं दिसेल. यामध्ये आपल्याला राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत आपण करत असलेला अध्ययन अध्ययन प्रक्रियेची माहिती ऑनलाईन भरायची आहे. त्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन कसं करायचं हे पाहूया. पहा, आपल्याला निळ्या पट्टीमध्ये तीन ऑप्शन दिसत आहेत, होम, लॉग इन आणि रजिस्टर. आता आपण आधीच रजिस्टर केलेलं असेल तर आपल्याला डायरेक्ट लॉग इन करता येईल मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून. रजिस्टर केलेलं नसेल तर आपल्याला इथं रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. रजिस्टरवर टच करा. रजिस्टरवर टच केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या पेजमध्ये आपल्याला आपली माहिती भरायची आहे. यामध्ये सर्वात पहिले शाळेचा UDISE number टाका. पहा, सर्वात पहिले शाळेचा UDISE number टाका. त्यानंतर आपलं लास्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर आपलं फर्स्ट नेम टाकायचं आहे. नंतर मिडल नेम आणि जेंडर सिलेक्ट करा. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर आपला मोबाईल नंबर एंटर करा. पहा, आपण आपला मोबाईल नंबर टाकला. त्यानंतर व्हॉट्सअपचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. दोन्ही एकच असतील तर आपल्याला वेगळा नंबर टाकायची आवश्यकता नाही, पण तोच नंबर पुन्हा इथे टाकावा लागेल. त्यानंतर आपला ईमेल ID टाका. पहा, आपला ईमेल ID टाकल्यानंतर आपल्याला आपला टीचर टाईप सिलेक्ट करायचा आहे. Teacher, graduate teacher, vice principal, principal, secondary teacher, higher secondary teacher आणि हेडमास्टर यापैकी आपली जी पोस्ट असेल ती पोस्ट सिलेक्ट करा. अशा प्रकारे आपण पहा, अशा प्रकारे आपण शाळेचा UDISE number टाकल्यानंतर हिरव्या रंगामध्ये आपल्या शाळेचं नाव आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लास्ट नेम टाकलेलं आहे, फर्स्ट नेम, मिडल नेम, त्यानंतर जेंडर, मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल ID आणि आपला टीचर टाईप सिलेक्ट करायचा आहे. आणि सर्वात खाली पहा, I am not a robot यावर tick, I am not a robot यावर क्लिक करा आणि नेक्स्ट करा. पहा, अशा प्रकारे आपण आपली माहिती भरलेली आहे आणि नेक्स्ट केलेलं आहे.
नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला लगेच OTP आलेला आहे. काही जणांना OTP 5-10 मिनिटानंतर येईल, तर आपण वेट करायचा आहे OTP येईपर्यंत. OTP आला नसेल तर थांबा, आला असेल तर लगेच टाका. आपण नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला इथे OTP enter करायचा आहे. OTP आपल्याला लगेच टेक्स्ट मेसेजद्वारे येईल. लगेच आला नाही तर आपल्याला थोड्या वेळाने येईल, त्यासाठी आपल्याला थांबावं लागणार आहे. OTP आल्याशिवाय आपलं रजिस्ट्रेशन व्हेरीफाय होणार नाही. त्यामुळे आता OTP मला आलेला आहे, आपण इथं OTP टाकून घेऊया. OTP टाकल्यानंतर खाली व्हेरीफाय बटनवर टच करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे आणि आपल्याला आता आपला नवीन पासवर्ड इथं सेट करायचा आहे. आपल्याला जो पासवर्ड इथं सेट करायचा आहे तो आपण इथं पासवर्ड सेट करून घेऊ शकता. आपल्याला जो पाहिजे तो आपण नवीन पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड सेट केल्यानंतर कन्फर्मसाठी तोच पासवर्ड खाली एंटर करायचा आहे आणि सेव्ह करायचा आहे. अशा प्रकारे आपले रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि आपल्या इथं माहिती भरण्यासाठी वीकसुद्धा आलेले आहेत आणि डेटसुद्धा आलेले आहेत. 7 सप्टेंबर 2020 ते 12 सप्टेंबर 2020, दुसरा हप्ता आहे 14 सप्टेंबर 2020 ते 19 सप्टेंबर 2020. यामध्ये आपल्याला माहिती भरायची आहे. तर आपण माहिती कशा प्रकारे भरूया याविषयी माहिती पाहूया. पहा, अध्ययन अध्यापन अहवाल इथं आहे. फीवर जर आपण टच केलं तर आपल्याला माहिती भरता येणार आहे. पहा, इथं आपल्याला क्लास सिलेक्ट करायचा आहे. लास्ट वीक म्हणजे 7 सप्टेंबर ते 12 सप्टेंबरमध्ये आपण काय शिकवलेलं आहे यामध्ये आपण क्लास सिलेक्ट करू शकता. डिव्हिजन आपलं जे असेल काही ते डिव्हिजन करा. एकूण विद्यार्थी संख्या इथे एंटर करायची, म्हणजेच आपला पट इथं एंटर करायचा आहे. त्यानंतर खाली पहा, आपण मागील संपूर्ण आठवड्यात नियमितपणे आपल्या वर्गातील किती विद्यार्थ्यांसोबत phone, WhatsApp, Zoom, Google Meet याद्वारे संवाद साधला आहे. विद्यार्थ्यांची आठवड्याची सरासरी उपस्थिती नोंद इथं नमूद करायची आहे. म्हणजे मागच्या हप्त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांसोबत कशा प्रकारे संपर्क साधला आहे, संवाद साधला आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला असेल तर आपण इथं सर्व संख्या पट एंटर करूया. काही जणांसोबत फोन, व्हॉट्सअप किंवा झूम, गुगल मीट याद्वारे संवाद साधला नसेल तर आपण कमी देखील करू शकतो. त्यानंतर मागील संपूर्ण आठवड्यात आपण किती विद्यार्थी समेत संवाद संपर्क साधला आहे, इथं आपण विद्यार्थी संख्या एंटर करू शकता. त्यानंतर आपला समोरचा प्रश्न आहे, आपल्याला मागील संपूर्ण आठवड्यात किती विद्यार्थ्यांसोबत अजिबात संवाद संपर्क साधता आला नाही. इथे देखील आपण असा एखादा विद्यार्थी जर असेल आपल्याकडे किंवा काही विद्यार्थी असतील की ज्यांसोबत आपण मागच्या हप्त्यात संपर्क किंवा संवाद साधलाच नाही तर त्याची इथे संख्या नोंदवायची आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आपण मागील संपूर्ण आठवड्यामध्ये दैनिक सरासरी किती तास ऑनलाईन अथवा ऑफलाईन अध्ययन अध्यापनाचे काम केले आहे. पहा, एका दिवसामध्ये सरासरी किती तास आपण ऑनलाईन अथवा ऑफलाईन अध्यापन केलेले आहे इथं आपल्याला एंटर करायचं आहे. यासाठी आपण जे काही काम केले असेल तासामध्ये ते इथं नोंदवायचं आहे.
आता ह्या कामासाठी आपण याकरता आपण उपयोगात आणलेली पद्धती कोणती आहे? फोन कॉलद्वारे, WhatsApp message, Zoom meeting, Google Classroom, Google Meet, YouTube channel. तर यापैकी एकापेक्षा जास्त आपण ऑप्शन सिलेक्ट करू शकता, ज्याद्वारे आपण विद्यार्थ्यांना अध्यापन केलेलं आहे तिथं नोंदवू शकता. त्यानंतर संपर्क साधन नसलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुरू असलेले प्रयत्न नमूद करा. ज्या विद्यार्थ्यांसोबत आपण फोनद्वारे किंवा ऑनलाईन किंवा इतर कोणत्याही मार्गाने संपर्क साधू शकत नाहीत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण कोणते प्रयत्न केले तिथं नमूद करायचं. इथं आहे गृहभेट किंवा प्रत्यक्ष भेट किंवा इतर असल्यास ते आपण त्याद्वारे सुद्धा नमूद करू शकतो. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या नियमित मूल्यमापनासाठी कोणती पद्धत वापरतात? ऑनलाईन चाचणी, व्हॉट्सअप समूहाच्या माध्यमातून, ऑनलाईन सेशन दरम्यान प्रश्नोत्तराच्या माध्यमातून, ऑफलाईन पद्धतीने, गृहभेटी दरम्यान छापील चाचणीद्वारे, स्वाध्याय पुस्तिकाद्वारे. यामध्ये सुद्धा आपण एकापेक्षा जास्त ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. पहा, अशा प्रकारे आपण इथे माहिती भरायची आणि याला सेव्ह करायचे. अशा प्रकारे आपण माहिती भरली आणि आपण सेव्ह केलेली आहे. पहा, म्हणजे पहिल्या हप्त्यातली आपली माहिती इथं भरण्यात आलेली आहे. आता आपल्याला जर अजून नवीन एंट्री करायची असेल तर वर पहा, आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये ऑप्शन दिसत आहेत ॲड न्यू आणि डॅशबोर्ड. ॲड न्यूवर टच करा. इथं आपण इथं ॲड करू शकतो. यामध्ये पहा, आपण हप्ता सिलेक्ट करू शकतो, वर्ग सिलेक्ट करू शकतो, पहिल्यासारखंच सर्व माहिती इथं भरू शकतो. म्हणजेच काय आहे पहा, एकापेक्षा जास्त वर्गाचं अध्यापन आपल्याकडे असेल तर आपण इथं या प्रकारे, म्हणजे पहिला वर्ग जसा पहिल्या वर्गात जशी आपण माहिती भरली, म्हणजे पहिल्यांदा ज्या वर्गाची माहिती भरली त्याचप्रमाणे इतर वर्गांची सुद्धा आपण माहिती भरू शकतो. तुकड्या जास्त असेल तर तुकड्या सुद्धा आपण एंटर करू शकतो. फक्त आपल्याला यामध्ये किती प्रश्न आहेत, फक्त यामध्ये आपल्याला विद्यार्थी संख्या नोंदवायची आहे आणि खाली 7 प्रकारचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची आपल्याला उत्तरं टिकद्वारे किंवा संख्या नमूद करून नोंदवायची आहे आणि सेव्ह करायचे. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांची अध्ययन अध्यापन प्रक्रिया, आपण करत असलेली अध्ययन अध्यापन प्रक्रिया कशी सुरू आहे, कोविड-19च्या काळामध्ये कशा प्रकारे सुरू आहे याची माहिती आपण ऑनलाईन SCERTच्या पोर्टलवर नोंदवू शकतो. धन्यवाद.